रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी बोटा गावातील प्रसिद्ध दवबिंदू तलाव यावर्षी समाधानकारक पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरला आहे. याप्रसंगी गावकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने पाणीपूजन करत निसर्गाचे आभार मानले. यानंतर तलावात पोहून नागरिकांनी जलानंद घेतला. या उत्साही क्षणी परिसरातील विविध कार्यकर्ते, ग्रामस्थ व आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानिमित्ताने पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत वृक्षारोपणही करण्यात आले. गावकऱ्यांचा एकोपा, निसर्गप्रेम व सामाजिक सहभाग अनुभवायला मिळाला. उपस्थितांनी भविष्यातही जलसंवर्धन व पर्यावरण रक्षणासाठी सातत्याने कार्य करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
मध्ये दवबिंदू तलावाचं पाणीपूजनाचा कार्यक्रम आज इथे पार पडला. त्यानिमित्ताने या पंचक्रोशीतील गावातील सर्व तरुण मित्र, ज्येष्ठ मंडळी आज इथे सर्वजण उपस्थित होते. खरोखर दवबिंदू तलाव हा गोंधळी वस्तीच्या येथे आहे. दरवर्षी हा तलाव भरतो. यावर्षी खूपच लवकर भरला. देवाची आणि वरुणराजाची कृपा झाली आणि आज सर्व आमचे बाळासाहेब आणि त्याचा सर्व मित्रपरिवार यांचा काल फोन आला की आपल्याला उद्या पाणीपूजन करायचं आहे. आज सकाळीच आम्ही 7 वाजता या पाझर तलावाच्या पाण्याचं इथे आज पाणीपूजन केलं आम्ही. आणि मला एक विशेष सांगायचं आहे की इथे दवबिंदू तलाव मित्रमंडळाच्या वतीने 3-4 वर्षापासून इथे पोहण्याचा कार्यक्रम होत असतो आणि पंचक्रोशीतील सर्व लहान मुले असतील, ज्यांना पोहता येत नाही, त्यांना शिकवण्यासाठी आमचे नवनाथ भाऊ, प्रतापराव हे सर्वजण एकत्र येऊन हा छान उपक्रम राबवण्याचं काम करतात. आणि गेल्या 3-4 वर्षामध्ये 2000 मुलं इथे पोहण्यासाठी शिकले आणि दर दर रविवारी 200 ते 300 मुलं आणि सर्व त्यांचे वडील, आई वडील आणि सर्व आमचे तरुण मित्र परिवार येथे पोहण्यासाठी येतात. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या आमच्या सर्व तरुण मित्राने इथे छान प्रकारे दरवर्षी करतात. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही इथे पोहण्याचं साहित्य देण्याचा प्रयत्न केला आणि मदत केली. यावर्षी मी आपल्या सर्व तरुण मित्रांना सांगू इच्छितो, आता जी काही मदत लागेल ती मला सांगा, यावर्षी आपण ती मदत करू असं सांगू इच्छितो. आणि ह्या पाझर तलावाच्या पाणी पुरवठ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी दवबिंदू जलतरण तलाव हा ओसंडून वाहत आहे वरुण राजाच्या कृपेने. आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद सदस्य माननीय अजय भाऊ फटांगरे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की आपले सर्व बोटा पंचकृषीतले जे जलतरणपट्टू जे आहे ते अशी चातकासारखी वाट पाहत असतात की तलाव भरल्यानंतर आम्हाला पोहण्याचा आनंद घेता येईल. आणि वरुण राजाच्या कृपेने हा तलाव भरल्यामुळे सगळ्यांचा आनंद असा द्विगुणित झालेला आहे. या ठिकाणी आळेफाटा, बोटा या पंचकृषीतले, घारगाव पंचकृषीतले सगळे जलतरणपट्टू या ठिकाणी पोहायला येतात. या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे पाण्याशी निगडीत हे सर्वांचाच संबंध येतो. अनेक शेतकऱ्यांच्या बांधावरती छोटे मोठे शेततळे झालेले असतात आणि नवीन शेततळे तयार झाले की पाणी पाहण्याच्या कुतूहलाने तिथे महिला व लहान मुले जातात. अनावधानाने पाय घसरून अशा बऱ्याचशा घटना घडतात. त्यामुळे दवबिंदू जलतरंग ग्रुपचे जे सदस्य आहे यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपल्या भागातील सर्व लहान मुले हे पोहण्यामध्ये तरबेज झाले पाहिजे. त्यामुळे नवनाथ भाऊंच्या माध्यमातून व दवबिंदूचे बाकीचे जे सदस्य असतील त्यांच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम हे मोफत केलं जातं. त्यामुळे मी सर्वांना असं एक सांगू इच्छितो की यावर्षी तलाव हा लवकरच भरलेला आहे, पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. त्यामुळे भरपूर अशा प्रमाणात सर्वांनी यायचं आहे आणि पोहण्याचा आनंद घ्यायचा आहे व प्रत्येकाने पोहायला तरबेज व्हायचं आहे ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
गोंधळे वस्तीच्या लगत असणारं हे पाझर तलाव, या ठिकाणी या पाझर तलावाला दवबिंदू ग्रुपच्या माध्यमातून दवबिंदू पाझर तलाव हे नाव देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हा तलाव आज या ठिकाणी 2 दिवसापूर्वी वरुण राजाच्या आशीर्वादाने भरलेला आहे. आणि या ठिकाणी या पाझर तलावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दव ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी लहान लहान मुलांना, तरुण असतील, पोहण्याचं काम या ठिकाणी शिकवण्याचं काम केलं जातं. या ठिकाणी दवबिंदूचे या ठिकाणी असणारे गुंजाळ, प्रतापजी गुंजाळ असतील, बाळासाहेब मुसळे असतील, जटार पाटील असतील, शिवनाना मुसळे असतील, प्रकाशजी पावडे असतील, बराचसा मोठा ग्रुप आहे. आणि या ठिकाणी नवनाथ भाऊ सरोदे असतील, परत सचिन भाऊ बोडके असतील, मोठा मित्र परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी लहान लहान मुलांना 2-3 वर्षापासून शिकवण्याचं काम, पोहण्याचं काम केलं जातं. या ठिकाणी आज सुद्धा, गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी या दवग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य अजयजी फटांगरे साहेब यांच्या हाताने पाणीपूजन केलं होतं. आणि याही वर्षी तसं जर पाहिलं तर हा पाझर तलाव लवकर भरण्यात आलेला आहे. वरुण राजावरती लवकर या ठिकाणी आपल्यावरती झाले कृपाआशीर्वाद झालेला आहे. आणि आज या ठिकाणी आजसुद्धा सकाळी बाळासाहेब मुसळ्यांनी काल अजय भाऊंना फोन केला, आपण या ठिकाणी पाणीपूजन करू. आणि सकाळीच आपल्या गटा जिल्हा परिषद सदस्य, काँग्रेस पक्षाचे गटनेते अजयजी फटांगरे साहेब असतील, बोटागावचे पोलीस पाटील असतील, माळेगावचे पोलीस पाटील असतील, बालासाहेब मुसळे, शिवानंद मुसळे, प्रतापजी गुंजाळ असतील, त्या ठिकाणी दोस्ती पेट्रोलियमचे मुसळे साहेब असतील, सर्वजण या ठिकाणी सचिन बोडके आहेत, अमित कुलकर्णी आहे, मोठा हा ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून आजसुद्धा पाणीपूजन झालेलं आहे आणि बरेचसे तरुण वर्ग या ठिकाणी पोहण्यासाठी उपस्थित राहतात. आळेफाट्यावरून सुद्धा या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी या दवबंदूर माध्यमातून सकाळी पोहण्यासाठी व्यायामाचा म्हणजे मोठा व्यायाम होतो, या माध्यमातून या ठिकाणी येत असतात. मी या ठिकाणी सर्वांचंच या दवग्रुपच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.